नमस्कार भावांनो बहिणींनो, मी तोडायला लागली आता तुरीच्या शेंगा. आई तिकडे तोडायला लागली. हे रुमाल याच्यासाठी घेतलाय, असा लय खाजू येते मला या शेंगानं.
तुरीच्या शेंगा खाऊन तोड राहिली?
शिजवायच्यात म्हणून. आज शिजून खायच्यात त्या मिठात. सगळ्याला आम्हाला अंगाला खाजू येते या तुरीच्या यानं. त्याच्यामुळं मग आईनं पण तसा पदर घेतलाय. ते आई शर्ट आणायचंच भुलून गेली आणि माझा ड्रेस अंगात असल्यामुळं मला काही एवढं टेन्शन नाही.
आईला तुरीची ॲलर्जी आहे. आई इकडे बाय. आई, आई हाय कर.
माझ्या चेहऱ्याला पण खाजू येते भावांनो बहिणींनो
हा, खाजू येते माझ्या अंगाला त्यानं.
हे पा, आईन कशी इथं थैली लावली.
हे शेंगा तोडायला लागले असं.
<laughs>
शेतकरी आहे आई,
शेतकरी बाई.
शेतकरी बाई आहे मम्मा.
टाकाय.
ओ मम्मा टम्मा, मम्मा टम्मा घे.
टाक.
पाणी आता हे
घे ओ मम्मा.
पहा म्हणा आता कशी तूर वाकली, पाणी दिलंय तर.
Mamma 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 mamma.
थांब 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 बाहेर. ए थांब. हे पहा आता कशी वाकली, पहिली कशी होती ना आता पहा कशी झाली.
आम्ही आलो होतो,
शेंगामुळे आहे नाही?
हा, शेंगामुळे आता हे पाणी दिलंय ना,
पाणी दिले ना.
हाव.
पाण्यामुळे कशी झाली आता. लगेच झोपली, खाली लागली ही, जमिनीवर टेकली खाली.
हाव. ह्या इथं इथं काय काय टाकलं हे पा. हे कशी वाकली पा.
हे हे पहा कशी वाकली.
हो.
हे बाई, हे खाली वाकली लगे बंदी ही.
हो, शेंगामुळं.
शेंगामुळे वाकली, पाणी दिलंय ना.
हाव, लय मोठं पाणी दिलंय.
हो,
Mamma bye bye.
लय कष्ट करावं लागते तरी काय नाही तर नाही कष्ट केल्यावर काहीच होत नाही.
हो.
आई इकडे पाहू ना मोबाईल.
चिवला यायला शेतात यायची सवय नाही भावांनो बहिणींनो.
लाल झाली उन्हानं.
ही पहिलीच गोरी आहे तर पाहून कशी लाल झाली चिऊ.
धराय.
चिऊ कधीच येत नसती, सुट्टीच्या दिवशी आली तर आली. आपल्याला पिवळ्या पिवळ्या शेंगा तोडायच्यात भावांनो बहिणींनो, उकडून खायच्यात त्या मिठात.
दाखव दे कशा तोडल्या.
आणि तुमच्या इकडे खातेत का नाही नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाबाचं म्हणणं होतं तुम्ही सुरतला जायच्या आधी शेंगा उकडून खा. बोर पण दाखवते तुम्हाला आता इकडचा. मी इकडे आलेच नव्हते ह्या वावरात. हा, काय भाजीला पण घ्यायच्यात भावांनो बहिणींनो थोड्या हिरव्या हिरव्या. मग तुरीच्या वावरात कोण यायला लागले आता घडी घडी. गावाकडची मजाच अलग असती. पहा कशा शेंगा आल्यात, इकत घ्यायचं काम नाही. सुरतला इकत घ्यावं लागतात भाजी जर खायची असली सोल्याची तर. इकडं सगळं शेतातलं असतंय.
इकडे आपण प्रदीप अंकलचं पण वावर दाखवा.
का मांडव्याच्या अंकलचं दाखवलंय.
दाखवलं.
हो ग.
आई, बाबा कुठे? ही पा कशी ही तूर कशी झोपली तर. हे बघा वावर.
मी पण आले.
बहिणींनो, शेंगा तोडल्यात. चला तुम्हाला पाण्याचा बोर दाखवते मी. तुम्हाला दाखवलंच नाही, ह्या इकडच्या वावरात आलेच नव्हते मी. हे वावर तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं भावांनो बहिणींनो.
चला भावांनो बहिणींनो.
ती आमची चिऊ पहा कशी म्हणते, भावांनो बहिणींनो, भावांनो बहिणींनो. पहा बोर, याच्यात काय मोटर टाकेल नाही, पाण्याचा बोर आहे ह्यो. बघा लय अंधारी बोर मध्ये, खूप अंधेरा आहे.
हो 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 हो.
चला हु हु वाले चला. आता मी चालले, सगळे आमचा परिवार खाली गेलाय. आज हर्षूचे पप्पा चालले त्याच्या भावाच्या घरी संभाजीनगरला. संभाजीनगर भावांनो बहिणींनो, बीबीतून संभाजीनगरला गेलं ते.
मग पप्पा चार्जर आणायला चाललेत का?
हा, चार्जर आणायला चालले. आणि भावांनो बहिणींनो, ते मोबाईल नवीन घेतलेले तर नव्या फोनाचे चार्जर वरील ना लागते, त्याच्यामुळं मग याचे पप्पा संभाजीनगरला चालले. आता शेंगा उकडताना दाखवते तुम्हाला. वरी चढायला लागले काय जांभा?
हो ना.
वरी लय जांभा आलेत आता. आपण आलो होतो तेव्हा नव्हते.
मामा, तो वाला तोडा, तो वाला तोडा, त्याच्यावर पण एक.
ते लेकराला तोडून देतो ना ते पिकल्याला जाम.
नाही खायला लागले पाखरे.
आणि काडी घेतो वैसू काढ.
ही अर्धा किलोचा एक जांभा असतोय, पण याला पाणी द्यायला कोणी नव्हतं या वर्षी, पायाला
जाऊ दे.
आरामात.
लागल्यामुळं बाबाच्या.
अरे मस्त पिकेल झाला गड्या हे.
दा.
थांबा, सगळे खाऊ आपण.
माय.
दोघी नाही, आपण खाऊ सगळे.
मग हात नाही जात गड्या, एखादी काडी द्या ना.
कोणची
त्याच्यावर उभा राहू मामा, हे तुटणार नाही ना?
नाही तुटन त्यो,
तुटत नाही.
जाऊ का मग वरी?
नाही तुटन ना.
नाही हो माय, आम्ही तोडून खातोच ना जांब त्याच्या अंगावर.
पक्के झाड आहेत ते.
हा?
पक्का काही सारा कराव.
बाबाची ताकद आहे त्या झाडात.
लहानपणी चार दात पडेल तर आता नका पडू देऊ.
पप्पा मला भी वाटत.
नाही नाही.
हा वाव, किती छान आहे.
वा, मला मामा, मला
अरे खायला मिठी ना पा.
नाही, काय नाही.
हे का, हे पा
अरे हा लाईट नाही तर पाणी काढायला लागलेत बाबा शेंगा शिजवायला.
लागलेत.
लाईट जायले.
विहिरीतलं पाणी काढायला लागलेत.
ले खोली आहे रे आमची.
मोबाईल चांगला धर, पाडशीन विहिरीत.
नाही नाही, हे पा हर्षू भैया कसा करायला लागलाय, त्याला भेव वाटतंय. हर्षू भैयाला पायपाल धरू धरू उतरायला लागलाय ते. <laughs> यार पाहिजे द्यायला भावांना बहिणींनो.
काय काय विहिरीत साप आहे काय बापू? बेडक्या पण आहेत.
हे पा कशी आमची यार.
आता लय उपसा झाला, आता नितळ पाणी झालं.
पा पा कशी काढली द्यायला पाणी बकेट मध्ये. पा
बाबानो
हर्षू भैया पा कसं भ्या लागलाय, पायपाल धरू धरू उतरायला लागलाय.
उंदीर पाडला काय विहिरीत?
हाय करायला लागलाय ते तुम्हाला.
बस झाली आता, तुम्ही आणा ना.
धर मग हे घे. वरून घे ना.
पा आता आत्ती गेली ते बकेट घ्यायला. पा ते हर्षू भैया.
विहिरीतलं पाणी काढलं पा, कसं नितळ पाणी आहे पा. बकेटीन काढलं बाबानं.
चला आता. हे पा ते.
चोपा बरे आई, आता घरी नेऊ काय शेंगा आपण एवढे लागत
आई तू काय करायली आता?
घरी घेते ना काय.
हाव का?
तुझ्या मम्मीला घेऊ ना, तुझी मम्मी करते सोल्याची भाजी. लय शेंगा तोडले आम्ही
हे बाबा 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 हाय करा,
सगळ्या.
हाय करा बाबा. मामा
हाय. अरे फक्त शेंगात दाखवते, आईला तर दाखवते.
ने पा पा आईचं तो.
येऊ आणि इकडं काय संभाजीनगरला भावांनो बहिणींनो, आता कधी वापस यासाल?
थांब ना.
सकाळी.
सकाळी का? लवकर या मग. हा, किती घंट्याचा रस्ता आहे?
Bye guys. 3 घंट्याचा.
3 घंट्याचा रस्ता आहे इथून.
चिव तू चालली
हाव.
नाही चेई नाही चालली.
चिव चाल इकडं,
वापिस पा मग लवकर.
चिव चाल.
हे पाणी टाकू राहिले पा भावांना बहिणींना.
ते आता जाळ लावलाय.
हे विहिरीतून पाणी काढलं होतं शेंगा उकड्यासाठी आहे ना दीदी?
हा बस झाला आता. ते झाकण घे, मीठ घे काढून त्या प्लेटीत. वरून आणि इकडं ते मीठ घे.
सगळी धुळी बसून यायची
हिच्या स्वादानुसार मीठ टाकायचं आहे नाही?
हा, हे मीठ आहे ना, चव लागतंय ना,
हो मग
फारच फारच लागतंय. आता त्याच्यावर झाकण ठेवून देते. आता
आता किती किती टाइम उकडू द्यायची आई?
आता लय टायमिंग उकडायला लागते ना, हवा आहे पुन्हा त्याच्यात जास्त जाळ नाही लागणार.
हो हो
हे हे वावरात आहे ना.
मस्त वावरात खाऊ राहिलो आपण लगे आता.
आता तुम्हाला सुरतला जायचं ना, मग त्याच्यानं तुम्हाला खाऊ घालायचे.
हा
मग तुम्ही एकदा गेले की येत नाही लवकर.
हा
मग बाबा म्हणू लागले म्हणे ताईला हर्षूबाईला खाऊ घाला, त्याच्यासाठी मग आता ते
मम्मी शिल्लक आण. नाही
उकाड्यावर दाखवते आता कशा शिजले म्हणून.
नो बहिणींनो, हा पहा आता आमची चिऊ शेंगा खायासाठी ते केळीचे पानं धुयायला लागली आणि हरसू पाणी टाकायला लागलाय त्या पानावर.
आता धुवायला पाणी राहू दे.
हात धुयायला पाणी राहू द्या आपल्याला.
ते अंगात कसा टाकायला लागला?
सॉरी
आजीबाई
खालचं पान घे.
के सगळं पाणी नका उडू, बाबा नाही तिथं पाणी काढायला.
बस बस हात धरला
आता
लय खाली मोटर चालू आहे लगे.
अजून अजून मोठं
जीव जाईल ना.
पान आता वाळू घाल कुठे चांगल्या जागेवर.
झटकून खा, शेतीत तसंच असतंय, घर नाही ते.
बाजूला राहू दे ना, दोन नाही धुवायचे नको, इतके पानं नको पाहिजे.
एकच पान झालं आपल्याला बस. आणि घरी घ्यायचंच घ्या, काही बनवून खाऊ आपण त्याच्यावर.
घालायला लागलं.
अय झिंगालालावाली कशी खाणार आता तू?
जीवे
खाली बसा
तमिळ.
चिऊ, काही नको म्हणू, तमिल आहे का त्यो? भांडणच चालू राहते तुमचे.
Okay okay.
Okay okay.
तिकडे दाखव, मी आई कशी दाखवू राहील तिच्या.
शेंगा का? हा आई पानावर टाकायली आता खायासाठी.
इकडे आते पुढे दर्शन.
हे पाहता झाल्या खायसारख्या शिजल्या.
आता आपण या पानावर टाकून देऊ आहे नाही?
हा पानावर टाकू आपण आता, या थंड्या होतील, थंड्या वेळेला टाकून राहिले आता. त्या गरम गरमच खावं लागतं, त्या काही दिवसात ठेवायचे आहे.
तवा गरम खायला चांगले लागतात ते आहे ना.
हा थंड्या झाले काही चांगलं लागत नाही.
आणि ते पान नाही ना आता धुतले तरी पान थंड काय ते पान शरीराला लवकर गरम थंड करत.
हा का? काय भैया?
तू आता परीला आणलं नाही काहून?
जाऊ दे तिकडे.
जाऊ दे तिकडे पडून ठेवायची आहे ना.
परीला पण ठेवा लागल.
भैया चला खा.
हाय मग बाबाला बोलवा ना, बाबा
बाबा नाही चावत.
बाबा नाही खात,
नरम आहे ना.
बाबा नाही आवडत.
मस्त केळीच्या पानावर तुरीच्या शेंगा आहेत मग उबळेल ते पण आईनं तयार केल्या त्या शेंगा.
हा हा,
आईसाठी एक लाईक करा.
या खायला. जर आवडलं तर नक्की सांगा ताईला.
चला करा सुरू आता.
हा खा आता.
कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्हाला पण आवडतात का.
आमच्या इकडे याला उबळून खातात शेंगा, मिठात मीठ टाकलं आईन त्याच्यात.
हे बा अशा आहेत या.
मस्त असे दाणे काढून खायचे आहे नाही.
हा हे हे असे.
ते मी पण या भावांना बहिणींना शेंगा खायला.
ही आईची रेसिपी आहे.
तुम्ही कधी बनवले का या शेंगा?
हा हे बा
तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा.
आमच्या इकडं खातीत अशाच उकडून, लय मजा येते.
काय आई? आई बा आता आई खात, आई टेस्ट करणार आई.
हा
टेस्ट झालात
मस्त झाले आता.
हा
कशा झाल्या शिव?
मस्त.
आणि याच्यात मिठाचं पाणी जाते, शेंगा उकळल्यावर लय भारी लागतात खायला.
हो
हे वाण आता आम्ही घरी नेऊ आता एक उरलेलं.
कशाला?
असंच
कशासाठी?
नीट बस.
कशासाठी चिव?
असंच काही बनवून खायला.
काय बनवणार आहे मम्मी?
खाचो
चाल छको.
हे केळीचे पाने कुठून आणले मी आई?
परदेशच्या अर्थ.
हा.
बाबाच्या मित्राच्या वावरातून आणलं. मी ना दाखवेल का त्याला भावांना बहिणी सगळ्याला केळीचं झाड तिथून आणलंय ते. छकू खाय ना. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.